काय करू साला, काय समजत नाही. नमन पण जवळ आलंय, प्रॅक्टिस पण काय होत नाही. काय करायचं काय समजत नाही. काय करायचं?
रील्स बघून पण कंटाळा आला. सौरभलाच कॉल करते. सौरभला भेटते, भेटणं पण होईल, त्याला प्लॅन पण सॉलिड सांगते.
काय चला, कोणाचा फोन आहे काय समजत नाही. हिला काय झालंय फोन करायला आता? इथं नमनाची प्रॅक्टिस पण चालू होत नाही, धड होत नाही. काय करू? उचललो. हॅलो.
हॅलो,
हा काय रे?
ऐक ना रे, अं, माझ्याकडे एक सॉलिड प्लॅन आहे.
कसला रे?
आपण भेटूया का आज?
अरे मी तर नमनाची प्रॅक्टिस चालू करतोय, नमनाची प्रॅक्टिस चालू आहे माझ्या.
मला आज भेटायचं प्लॅनिंग सांगायचं होता तुला.
माझी नमनाची प्रॅक्टिस पण झाली ना अजून पूर्ण, नमन तोंडावर आलं. हा ठीक आहे, चालेल. मग मग कुठं भेटायचं?
हो, आमच्या इथे धोबीघाट आहे ना, तिथे भेटूया आपण.
हा आलो लगेच, तू पोच तिथं, मी येतो लगेच.
हो ठीक आहे. किती लेट झालंय हा, आज पण लेटच येणार नेहमीसारखा.
ए मी आलो.
काय हे किती लेट?
किती लेट म्हणजे? माझ्या नमनाचं प्लॅनिंग चालू आहे, नमन जो तोंडावर आलाय आता माझ्या.
काय नमन नमन असतं तुझं?
काय आहे नमन? नमन म्हणजे तुला नाही माहिती? बरोबर, तुला कसं माहिती?
नाही रे,
तुम्ही मुंबईची माणसं ना. काय आहे नमन म्हणजे तुला ऐक सांगतो काय आहे ते. नमन म्हणजे आमच्या वाडवडिलांनी जपलेली ती प- लोककला आहे, आणि ती आम्ही नाही जपली तर आमची आमच्या नंतरची पिढी काय जपणार ती? ते तुम्हाला नाही समजणार.
माझ्या डोक्यात एक सॉलिड प्लॅन आहे, ते तर बोलायचंच राहिलं.
काय आहे रे तू सांग मला लवकर आधी.
अं, पंचवीस तारखेला मूवीला जायचं आहे देवरुखला. थिएटर आहे ना, तिथे एक नवीन मूवी आली आहे.
पंचवीस तारखेला ठीक आहे, जाऊया. पण अं, मी काय बोलतो, पंचवीस तारीख कुठची बोलतेस तू?
नोव्हेंबरची.
नोव्हेंबरची? अरे पण नोव्हेंबरच्या पंचवीस तारखेला माझं तर नमन आहे. पंचवीस तारखेला मला काय जमणार नाही.
तुला जायचं असलं तर जा. तुला जर न ती मूवी सोडून तुला माझ्यासोबत माझ्या नमन बघायला यायचं असलं माझं, तर तू येऊ शकते, मी तुला घेऊन जाईन.
त्या नमनमध्ये हाय तरी काय, एवढं काय काय दाखवणार आहेत?
अरे पागल, काय काय दाखवणार म्हणजे अं, कोकणचे खेळे, ब मृदुंग वाजवणारा तो मृदुंगमणी, परत नटखट गवळण, तर कोंबडा नृत्य आहे, गाईचं नृत्य आहे आपल्या. परत आत्ता एक नवीन आम्ही एक हे केलं आहे, परत न मयूर नृत्य एक नवीन दाखवतोय आम्ही. अरे येडे, असं भरपूर काय काय असतं आमच्या नमनात आहे, तू फक्त येऊन बघ.
बरं ठीक आहे, पण हे नमन आहे तरी कुठे?
कुठे आहे म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर दादर येथे तो आपला शो आहे.
किती वाजता आहे?
संध्याकाळी ठीक आठ वाजता बरोबर शो चालू होणार आहे आमचा.
मग त्याला मूवीसारखे तिकीट्स वगैरे आहेत का?
हो हो तर तिकीट तर असणारच ना, हॉलला आहे म्हटल्यावर तिकीट तर असणारच. तिकीट आहेत ते आपण आपल्याला सर्वसामान्य माणसाला एकदम परवडेल असं तिकीट आहे. किंवा तुझ्या वाडीतल्या लोकांना जर तिकीट पाहिजे असतील ना तर खाली दिलेले नंबर आहेत ना, त्या नंबरवर कॉल करायला सांग आणि तिकीट घ्या, तिकीट आपले बुक करून ठेवायला सांग. काय मग येताय ना आमचं नमन बघायला तुम्ही? नमनाचं नाव आहे शिवशंभो नाट्य नमन मंडळ, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. तर मंडळी, या शिवशंभो नाट्य नमन मंडळाचे निर्माते आहेत अ, श- शाहीर जितेंद्र महाडिक. तर मंडळी, आम्ही सर्व कलाकार येतोयच, तुम्ही पण येताय ना नक्की?